भरती प्रक्रिया 22-23 ही 19 जूनपासून आपली सुरुवात होत आहे. लातूर डिस्ट्रिक्टमध्ये 19 जून ते 24 जूनपर्यंत फिजिकल टेस्ट घेण्यात येणार आहे, ज्यामध्ये विविध विविध पदांसाठी आपण भरती करणार आहोत. 64 टोटल आपल्याकडे पद आहे ज्यासाठी आपली भरती होणार आहे. टोटल 5030 कॅन्डिडेट्सनी आपल्याकडे फॉर्म भरलेला आहे. अनेक कॅन्डिडेट्स यांना जर का एकाच दिवशी डेट आल्यास, एकाच दिवशी जर का वेगवेगळ्या घटकांमध्ये त्यांना डेट आल्यास त्यांनी आमच्याकडे संपर्क साधावा. त्यांना अप्रोप्रिएटली दुसरी तारीख देण्यात येईल, जर का त्यांच्याकडे दुसरी सेम तारीख सेम तारखेवर एका जागी डेट आलेली आहे. त्याचबरोबर फिजिकल टेस्टनंतर आपण कौशल्य चाचणी व त्यानंतर पुढे रिटन एक्झामिनेशन आपण घेणार आहोत. ही पूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडावी यासाठी पुरेपूर आपण टेक्नॉलॉजीचा वापर करत आहोत. पूर्ण भरती प्रक्रिया CCTVमध्ये कैद होणार आहे. त्याचबरोबर आमच्या वेबसाईटवर laturpolice.gov.in या वेबसाईटवर ज्यावेळेस तुम्ही जाल त्यावेळेस त्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला हेल्पलाईन्सचे नंबर देण्यात येतील, ज्यामध्ये कोणालाही जर का आक्षेप असल्यास त्यांनी त्या हेल्पलाईनवर कॉल करायचा आहे, आपला आक्षेप नोंदवायचा आहे. त्याचबरोबर एखाद्याला काही प्रॉब्लेम असल्यास त्यांनी ईमेल ID दिलेल्या ईमेल IDजवर संपर्क साधायचा आहे. sp.latur@mahapolice.gov.in या ईमेल ॲड्रेसवर त्यांनी आपला आक्षेप नोंदवायचा आहे. आपले जे फिजिकल टेस्ट होणार आहे, ज्या दिवशी ज्या कॅन्डिडेटची फिजिकल टेस्ट घेण्यात येईल त्याच दिवशी त्यांची मार्कलिस्ट आपण संकेतस्थळावर आणि जे प्रसिद्धी बोर्ड आहे त्याच्यावर आपण लावण्यात येणार आहे. कोणत्याही कॅन्डिडेटला कोणीही जर का एक विशेष अशी आशा देत आहे की आम्ही तुम्हाला भरती मध्ये हेल्प करू किंवा भरतीमध्ये तुम्हाला एक मागचा मार्ग दाखवून देऊ, तर त्याच्यावर बिलीव्ह करू नये. असं कोणी आढळून आल्यास नक्कीच आम्हाला संपर्क साधावा आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
पावसाचे दिवस आहेत, त्या हिशोबाने आपण काय
पावसाच्या दिवसांमध्ये नक्कीच जर काय वेदरमुळे एखाद्या वेळेस आपली भरती नाही होऊ शकली त्या दिवशी किंवा काही काळासाठी आपल्याला स्थगित करावी लागली आणि त्यांनी काही कॅन्डिडेट्सची त्या दिवशी भरती नाही होऊ शकली तर त्यांना वेगळी तारीख देण्यात येईल आणि त्या तारखेला त्यांची भरती घेण्यात येईल.
कोरोना काळामध्ये वय वाढलं म्हणून बराचसा गॅप झालेला आहे भरतीचा, तर त्याची याचिका कोर्टात दाखल करण्यात आली आहे, तर त्याच्यावर
नाही, ते मला मी वाचली नाही आहे, मला बघावं लागेल.
तर लांबून आलेल्या कॅन्डिडेटसाठी काही सुविधा आपल्या?
लांबून आलेल्या कॅन्डिडेटसाठी आपण डिटेलमध्ये अगोदरच सर्वांना माहिती आहे की कोणत्या तारखेला त्यांची परीक्षा होणार आहे, त्यांनी त्याप्रमाणे नियोजन करायचं आहे. त्याचबरोबर ट्रॅफिकची आपण सुविधा तिथं केलेली आहे, जेणेकरून बाभळगाव रोडवर कोणत्याही प्रकारे अपघात होणार नाही. सर्व कॅन्डिडेट्स ज्यावेळेस मध्ये येतील, ग्राउंडमध्ये येतील, त्यावेळेस त्यांची आपण काळजी घेणार आहोत. सर्व कॅन्डिडेट्सनी त्या तयारीनिशी यायचं आहे की जेणेकरून दिवसभर तुम्हाला भरती प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायचं आहे.
सर, ओतूरला काल जी मोठी चोरी झाली त्या आरोपी
नाही, तपास चालू आहे.
पत्रकारांना भक्तांकनासाठी मैदानावर प्रवेश.
असणार आहे, त्या काय व्यवस्था केली का?
करू शकतो आपण. नक्कीच एक टाइम स्लॉट देऊ शकतो ज्यामध्ये पूर्ण मैदान तुम्ही फिरू शकता आणि डिटेलमध्ये घेऊ शकता.
Thank you.